नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुमच्याकडे जर बटाटे असले छोटे छोटे किंवा मोठे वन, तर त्याच्यापासून मी झटपट रेसिपी बनवून दाखवणार आहे. पहा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला लगेचच्या लगेच कामाला येईल अशी रेसिपी दाखवणार आहे.
मग जर का जरा टेची
तर आता इथं मी भरपूर साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहे, का की आपल्याला बरेच करायचे आहे.
लसूण टेचत येते.
मिरच्या घेऊन असे टेचणार आहे बा. अगदी साधी सोपी आहे रेसिपी, पण फार सुंदर लागणारी आहे. तर नक्कीच पहा तुम्ही. आणि कसं प्रत्येक वेळेस बटाटा खायला कंटाळतात, पण अशा पद्धतीने काहीतरी चटपटीत केलं ना तर नक्कीच आवडेल सर्वांना. तर पहा तुम्ही, थोडे थोडक्या थोडक्यामध्ये दाखवले आहे, पण फार छान आहे. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, भरपूर साऱ्या मिरच्या घेतल्या आणि टेचून घेतलेल्या आहेत बघा. तर टेचते मी छान अशी टेचून घेतल्यामुळं त्या रेसिपीला चव छान येते. आपल्याला बिलकुल वाटायचं नाही काही किंवा काहीच नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीत करायचे. तुम्ही अगदी सकाळी सकाळी तुम्हाला घाईच्या कामाच्या वेळेस पण उपयोगी पडणार आहे. अशा पद्धतीने केली तर छानच आहे. तर पाहत आहे मिरच्या चांगल्या अशा टसटशीत आहेत आणि त्या चिरून म्हणजे टेचून घेणार आहे. तर बऱ्यापैकी माझ्या मिरच्या झालेल्या आहेत. तुम्ही म्हणसाल एवढ्या मिरच्या टेचताय, हाताची आग होईल, पण मैत्रिणींना माझ्या हाताची नाही आग होत, का की मी बऱ्याच वर्षापासून जेवण बनवते, त्याच्यामुळं माझ्या हाताची बिलकुल हे होत नाही, काही होत नाही त्रास मला. तर तुम्हाला आग होत असली, हाताची जळजळ होत असली तर तुम्ही खलबत्त्यात टेचू शकता. तर माझा खलबत्ता आहे तरी मी हातानेच करते, का की मला हे सोपं पडतं. तुम्हाला कसलं कुठलंही सोपं पडलं तरी चालेल, म्हणजे त्याच्यावर केलं ठेचून केलं तरी चालेल. आणि नाही तुम्हाला असं करता आलं तर मिक्सरच्या जारमध्ये जरासं फिरवलं तरी चालेल, पण चव ना ह्यानेच येते छान असं टेचून घातल्यामुळं. तर तुमच्याकडे आहे पर्याय तशा पद्धतीने करा. हे बघा, हे पण जरासं टेचून घेतलेलं आहे. लसूण बघा मुठभर घातलेला आहे चांगला. त्या रेसिपीला लसणाची आणि मिरच्यांच्या ठेच्याची म्हणजे काय काय घालणार आहे पहा तुम्ही, चव छान येते. बाद झालं एवढं. अशा पद्धतीने मी करते. आता ह्याच्यात माझ्याकडे बघा कोथिंबीर आहे, मिरच्या ठेचून घेतलेल्या आहे, कढीपत्ता आहे, म्हणजे अगदी मोजक्या वस्तू आहेत. झालं हे. आता हे सर्व मी बाजूला करते, सर्व हात धुवून घेते पहिला. आता हे बटाटे आहेत ना, हे असे दाबायचे. बटाटे उकडून घेतलेले आहेत, सोलून पण घेतलेले आहेत. हे काय करायचं, असे दाबायचे पहिले. नाही तुम्हाला असे दाबता आले तर मग जे हे मी जास्त शिजवले नाही मैत्रिणी, बटाटे थोडं कमी शिजवायचं. बटाटे आपण 3 शिट्ट्या करतो ना, 2च शिट्ट्या करायच्या. हे बघा लगेच असे दाबले जातात, एखादा अर्धा नाही दाबला जात, ह्यानी दाबायचे बटाटे. हे बघ असे दाबले का एवढेच फोडायचे, आपल्याला बिलकुल काही करायचे नाही.
तर हे बटाटे टेचून झालेले आहेत आणि आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. ही लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या कढईमध्ये काय होतं मैत्रिणीनं, आयर्न भेटतं आपल्याला आणि कसं घासायचं पण जास्त टेन्शन नाही, मेन गोष्ट ती पण आहे आणि आयर्न भेटतं. कसं आपण स्टीलची किंवा हे दुसरे ते कोटिनवाल्या वस्तू वापरल्या ना, खरंच कंटाळा येतो त्याचा साफ करायला आणि ते करायला. ह्याला काय जास्त आपले पावडरचं पाणी केलं किंवा लिक्विड घेतलं, साफ केलं तरी चालतं. आपल्याला फायदे पण होतात आणि ह्याला घासण्यासाठी बी जास्त प्रॉब्लेम येत नाही. म्हणून मी जास्त करून लोखंडाच्या कढईत तळण्या मळण्याचे पदार्थ तर करतेच. इथे जिरं आणि मोहरी टाकून छान तडतडून दिलेले आहे आणि मग मी सफेद उडदाची डाळ टाकलेली आहे. ह्या रेसिपीला छान चव येते सफेद उडदाची. आता टाकते मी कढीपत्ता. चांगला मोठा मोठी पानं आहेत कढीपत्त्याची, ती टाकलेली आहे. आणि एक कांदा मी उभा चिरला होता तो टाकलेला आहे. म्हणजे अगदी सहज होणारी ही रेसिपी आहे, बिलकुल जास्त मेहनत नाही तिला. कढीपत्ता आणि कांदा उभा टाकलेला आहे, त्याच्यामुळं थोडा परतून घ्यायचा कढीपत्ता, जास्त कढीपत्ता आणि कांदा थोडाच ट्रान्सफर झाला पाहिजे, याच्याकडे काळजी द्यायची. जास्त पण परतायचं नाही. मी थोडासा हिंग टाकलेला आहे, आपल्याला पाव चमचा असतो ना तेवढ्या. आणि मग ही मिरच्या, लसूण हे सगळं पहिला लसूण टाकते, थोडासा हे करून घ्यायचा आणि मग मिरच्या पण द्यायच्या ठेचलेल्या टाकून. हा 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 तुम्हाला म्हटलं वाटलं ना तर हा बटाट्याचा ठेचा म्हणा किंवा बटाट्याची भाजी म्हणा, काहीही म्हणू शकता तुम्ही, फार छान लागते. मात्र तुम्ही टिफिनसाठी योग्य तऱ्हेची उपयोग करून घ्या याचा. आणि थोडेसे वाटाणे टाकलेले आहेत मी, ओले वाटाणे असतात ना ते. हे भाजीला घास घेताना छान चव पण येते आणि भाजी दिसायला पण फार देखणी दिसती. डिश अगदी घेतली ना फार सुंदर वाटते डिश. आणि ताटाची तर शोभा वाढवणारच आहे, तुमच्या प्रश्नच नाही. ही भाजी रंग फार सुंदर येणार आहे. तर अशा तऱ्हेने करून पहा एकदा, अगदी झटपट होणारी. आणि किती वेळ लागला पहा मैत्रिणीनं, जास्त वेळ खात नाही आहे ही भाजी. हळद टाकलेली आहे रंगासाठी, का की रंग छान आला पाहिजे आपल्या डिशला. कुठलीही डिश असली तर त्याचा रंग छानच दिसला पाहिजे. भाजी काय तुम्ही म्हणता आणि करत असता, आम्ही हमेशा भाजी करतो त्यात काय दाखवायचे, असं पण काही मैत्रिणींचे कमेंट येतात. इथे मीठ घातलेले आहे चवीनुसार. तर त्या कमेंट मैत्रिणीनं येतात भाज्या सर्वांना, बऱ्याचशा भाज्या येतच राहतात, पण ही रेसिपी फोडणी देण्याची पद्धत कशी आहे, रेसिपीत काय काय घातलं आहे ते पण आहे, आणि रेसिपी कुठल्या स्टेपला काय घालायचं ते पण आहे, त्याच्यामुळं पण चव देते रेसिपीला. तर इथे बटाटा घातल्या बघा मी, काही काही अर्धा आहे, काही पूर्ण फोडलेलं आहे, अशा तऱ्हेने घालायचे बटाटे, की त्याला चव वाढते आणखी. आता हे बघा बटाटे इथे एवढेच होते माझे. तर हे तुम्ही टिफिनसाठी, तोंडी लावण्यासाठी, मुलांना टिफिनसाठी ही भाजी वापरू शकता.
कधीही खा. ही भाजी एवढी छान झालेली आहे ना, तुम्ही चमच्याने नुसती खाल्ली तरी छान लागणार आहे. म्हणजे पहा किती उपयोगी पडणार आणि जास्त वेळ नाही बघा, पटकन झालेली आहे ना. तर थोडीशी परतून द्यायची चांगली आणि हा स्मोकी स्वाद गेला पाहिजे भाजीमध्ये, तर भाजी चव काही गुण वाढती. तर मी हे बटाटे उकडताना फक्त 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत, जास्त नाही घेतलेल्या, का की बटाटे जास्त शिजवायचे नाही आहे त्या भाजीला. थोडंसं वरून टाकलेलं आहे मी तुपाची धार. हे तुपाने छान लागते भाजी. तुम्हाला टाकायचे तर टाकू शकता, नाही टाकायचे तर नका टाकू, पण आमच्याकडे आवडतं म्हणून मी टाकलेलं आहे. थोडंसं चमचाभर, जास्त नाही, जे ह्याला सुगंध छान येतो त्या रेसिपीला टाकल्यामुळं. साजूक तूप होतं असं नाही डालडा विडा काही, साजूक तुपाचंच टाकलेलं आहे. आता हा उभा कलथा धरायचा आणि उभा असा मारायचा त्याच्यामध्ये, म्हणजे काही मोठ्या फोडी असल्या तर त्या पण निघून जातात. आपलं काम लवकर होतं, का की आपण भाजी तर हलवायला लागणारच आहे, म्हणून तुम्ही तिकडं न फोडण्यापेक्षा जास्त इथे उपयोग केला फोडण्याचा तरी छान आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. ही भाजी बऱ्यापैकी होत आलेली आहे आपली. पहा, अगदी सोप्या पद्धतीत भाजी बनते, मस्त एकदम सोपी आहे बघा. तर नक्कीच बनवून पहा तुम्ही. वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मी भाज्या दाखवत असते, वेगळ्या वेगळ्या पद्धती. मैत्रिणींना 2 चॅनल आहेत माझे, एक सीता नेहेरे किचन रेसिपी आहे आणि हा मी दाखवते ते सीताचा स्वयंपाक आहे. दोन्ही चॅनलवर खूप अप्रतिम डिश आहेत, नक्कीच पहा. आता मी भाजी झालेली आहे, वाढून दाखवते तुम्हाला. रंग पहा भाजीचा किती पॉवरफुल आलेला आहे, अगदी पाहताच खायला असे वाटतं का खावं भाजी. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तुम्ही तोंडी लावण्यासाठी भातावर बाजूला घेतली तरी पण चालेल. टिफिनसाठी उत्तम भाजी आहे, नक्कीच बनवून पहा या पद्धतीची. बटाट्याची भाजी करता तुम्ही, पण वेगळी पद्धत आहे दाखवण्याची, वेगळी पद्धत, फोडणी देण्याची वेगळी पद्धत आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा. आवडली माझी ही बटाट्याची भाजी तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नवीन नवीन हटके रेसिपी असतात ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर वेगळं वेगळं बघा दाखवायचा प्रयत्न करत असते मी तुमच्यासाठी. तर हे बघ किती सुंदर दिसते भाजी आहे का नाही मस्त. तर चला मी काहीतरी वेगळं घेऊन येते आता परत. तर चला बाय.